भगव्याची शान, भगव्याची आन, भगव्याचा राखुनी मान. भगव्याची शान, भगव्याची आन, भगव्याचा राखुनी मान. जोवर राहील जीव जीवत सोडणार नाही मान. आली जरी का किती वादळे, आली जरी का किती वादळे, झुंज देऊ खुशाल. मशाल पेटवा मशाल, मशाल पेटवा मशाल, मशाल पेटवा मशाल.
तेव्हा टक्कर मी गेल्या वेळी दिली होती. मी अपक्ष राहून सुद्धा मी 56,000पेक्षा जास्त, जवळपास 57,000 काही मतं कमी होती, ती मी त्या ठिकाणी घेतली. त्यामुळे हा टक्कर की ह्याचा विषय नाही. विषय काय आहे की 15 वर्षात केसरकरनी काय केलं? तुम्हाला बघा, मी तुमच्या सगळ्या पत्रकार मित्रांना पण सांगितलं, तुम्ही एक अशा प्रकारच्या सगळ्या उमेदवारांना बोलवा आणि एक अशा प्रकारची प्रेस किंवा समोर व्हिजन सांगायला सांगा, काय केलंय ते सांगा. 15 वर्षातले 8 वर्ष मंत्री असलेल्या माणसाला आज आरोग्याचा एक प्रश्न सोडवता आला नाही. आज जर Goa राज्य नसतं तर इथल्या लोकांना एक तर मरायला पाहिजे होतं, नाही तर मुंबईला जायला पाहिजे होतं. इतकी वाईट अवस्था आज आरोग्याची आपली ह्या विधानसभेची आहे. याचं उत्तर कधी केसरकर देणार आहेत का? हा माझा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, आज आमच्याकडे एवढी मुलं, जवळजवळ 22,000च्या पुढे मुलं आज गोव्यात नोकरीनिमित्त जातात. वर्षाच्या काठी किती ऍक्सिडेंट होतात, किती मुलं मुली दगावतात, याला जबाबदार कोण आहेत? याच्यासाठी 15 वर्षातलं व्हिजन केसरकरांचं काय आहे हे कधीतरी केसरकर सांगणार आहेत की नाही? आडाळी MIDC 2013ला झाली, एक सुद्धा कारखाना काय येऊ शकला नाही. तिसरा विषय आहे इथला शेतकऱ्यांचा विषय. आज सांगा, शेतकऱ्यांनी आज हत्तीचा त्रास आहे 20 वर्ष, आज इकडे गौरेल्यांचा त्रास आहे, माकडांचा त्रास आहे. 5 वर्ष याच्यापूर्वी केसरकर ह्या खात्याचे राज्यमंत्री होते, वन राज्यमंत्री. काय उजेड घातला? <coughs> काय शेतकऱ्यांना दिलासा दिला? आज काजू बीसाठी लोक रस्त्यावर उतरले पहिल्यांदा. दिवसेंदिवस आज शेतकरी बागायतदार त्रस्त आहेत. <coughs> सॉरी.
तर याच्या संदर्भात कधी निर्णय घेणार की नाही? तिलारीसारखं मोठं धरण आहे, मांगेलीसारखं पिकनिक स्पॉट आहे, Goa बाजूला आहे, मोपा एअरपोर्ट बाजूला आहे, कधी विकास करणार? आज राणे म्हणतात 500 कारखाने दोडामार्गात करणार, कुठे करणार? हा मुख्यमंत्री असताना तुम्हाला शक्य झालं नाही, मंत्री ज्याही केंद्रात होते त्याही शक्य झालं नाही, असं आता कधी करणार आहे? आणि 1300 एकर जागा ती कोणाची आहे कधीतरी सांगा ना तुम्ही. त्यामुळे ह्या गोष्टी आज आपल्या सगळ्या लोकांना फसवलं गेलेलं आहे. लोकांच्या साधेपणाचा, भोळेपणाचा फायदा आज राज्यकर्त्यांनी घेतलेला आहे. आम्ही पण तेवढे दोषी आहोत का आम्ही या लोकांवर विश्वास ठेवला. माझी आज आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून कळकळीची विनंती आहे, मी 6 महिन्याच्या आत तुम्ही जर संधी दिलात तर इकडे आरोग्याचा प्रश्न 100% सोडवण्यासाठी प्रयत्न करणार. वेळ पडली तर Goa मेडिकल कॉलेजशी बोलणी करून ह्या विधानसभेतले जेवढी आरोग्याची केंद्र आहेत तिथं डॉक्टर उपलब्ध करणार, तिथं असणाऱ्या सगळ्या सुखसोयी उपलब्ध करणार. वेळ पडला माझा आमदार फंड जरी खर्च करणार तरी देणार, माझ्या काही मित्रांची मदत घेऊन ते पण करणार. ही पहिलं मी या ठिकाणी करणार, ही पहिली गरज इथल्या सर्वसामान्य जनतेला आहे. दुसरा जो मी उल्लेख केला की रोजगाराच्या संदर्भात, मी रोजगाराचा सुद्धा प्रश्न सोडवणार. 6 महिन्याच्या आत इथल्या भूमिपूजन 2-3 कारखान्यांचे तरी करणार, करणार म्हणजे करणारच. आणि त्याचबरोबर त्याचं जे ट्रेनिंग असेल हे ट्रेनिंग त्यांचं दुसरीकडे युनिट चालू असेल तिथं इथल्या मुलांना ट्रेनिंग द्यायचं, अशा प्रकारचा विषय त्या ठिकाणी करणार. आणि तिसरा विषय जो आहे शेतकऱ्यांचा, काही कर्जमाफीची अडचणी आहेत, काही सानुग्रह अनुदानाची अडचणी आहेत, काही खावटी कर्जाची प्रकरणं आहेत, अनेक इथे काजूबीला दर मिळावाचा प्रकरण आहे, विम्याचा प्रश्न आहे. आता हे सगळे प्रश्न आहेत त्या पहिल्या हाऊसमध्ये आपल्या ठिकाणी मांडावे लागतील. थोडासा याला वेळ लागेल, परंतु हे 2 प्रश्न 3 प्रश्न मी 100% मार्गाला लावणार. तिलारी धरण आज या कोकणातलं मोठं धरण आहे, आज पर्यटनाला विकसित करण्यासाठी संधी आहे. केसरकरांनी किती वेळा सांगितलं, आश्वासित केलं की तुम्हाला 5,000 कोटी रुपये इथं खर्च करणार म्हणून सांगितलं, गेले का हो? मग आज हे सगळं विकसित करून पर्यटनाचा हब हा दोडामार्ग तालुका या ठिकाणी मी मला संधी दिली तर मी करणार. लोकांनी 15 वर्षे केसरकरांना संधी दिली, एक संधी देऊन आपण जर मला या ठिकाणी बघितलं तर पूर्ण कायापालट ह्या संपूर्ण विधानसभेचा होईल, एवढी ग्वाही अगदी इथल्या देवदेवतांना सगळ्यांना तुम्हाला सगळ्यांना साक्ष ठेवून या ठिकाणी देतो. एक संधी आज तुम्ही मशाल या चिन्हावर द्या, फसवणाऱ्यांना मदत करू नका. तुम्ही जर समजा चुकून मदत या ठिकाणी देवळा बिवळाला भरपूर वाटप सुरू आहे, माझं म्हणणं जे मिळेल त्याच्यावर मी काय बोलणार नाही, पण लोकांनी विचार करायचा आहे. जर खऱ्या अर्थाने डेव्हलपमेंट करणारे जर कोण